राम राम शेतकऱ्यांनो, मी एक शेतकरीच आहे. हिचे शेंडे असे पिवळे निघत होते पहिले हे, तर याला कमतरता जाणवत होती मॅग्नेशियमची. मग मॅग्नेशियम सोडल्याच्या नंतर मॅग्नेशियम सोडल्याच्या नंतर हे शेंडे आता पूर्ण एक पाच ते सहा दिवसामध्ये क्लिअर झालेले आहे. आणि आपला काय अडचण नाही, आपलं फेरसचे कमतरता आहे वगैरे हे फेरस फेरस पिवळ्या पाण्याला जास्त काम करते, पण मॅग्नेशियम सल मॅग्नेशियम सल्फेट एक सल्फेट घटक असा असतो, कारण आपलं थोडं क थोडं आपलं बुरशीनाशकचं सुद्धा काम करीत असतात. आणि आपलं काय वाटतं बा, आपण जे रिझल्ट घेतले, जे प्रॅक्टिकल घेतलेले तर ते आपण करू शकतो. आणि आता तुम्हाला वाटत असेल बा हा प्लॉट हा प्लॉट चांगला आहे, पुढे बसलेला नाही, हा प्लॉट बसलेलाच आहे, त्याचा काही विषय नाही आहे. आणि कॅल्शियम बोरान याची बी आपलं काही कमतरता आहे. आणि प्लॉट बसण्याच्या गोष्टी कसं असतात, काही आपलं कंदमाशीने खाल्लेला असतो, काही हे विषय असतो, आपण त्यातून राहत असतो. आणि आपण काय लगेच घाबरून जातो आहे आणि मग सगळं आपलं मॅक्रोन्यूटन वगैरे बंद करतो आहे. ते काही एवढं घाबरून जायचा विषय नसतो आहे. आज प्लॉट दाखवण्याचं कारण असं आहे, याला टोटल काही आहे मॅक्रोन्यूटन वगैरे चालू आहे. हां, आणि झिंक वगैरे आपण हे सोडतो आहे. आता बघू शकता इकडे प्लॉट बसलेला होता, हे बघू शकतात कोंब. आणि इकडे कोंब काय काय झालं, इकडे आपण हे दिलेलं आहे हिमेक वगैरे, त्याची ड्रिचिंग दिलेली आहे आपण, आणि वरून फवारणी आपण व्यवस्थितशीर केलेली आहे. आता हे बघू शकता तुम्ही, जिकडे लागलेला होता प्लॉट तिकडे बघू शकतात. आणि कांद्याचं बेवड बेवड होतं माझं, तरी आपण चांगल्या पायकी मॅनेजमेंट केली आणि आता प्लॉट बघू शकतात. आता एक आठ चार दिवसात पंधरा दिवसात हा प्लॉटच्या फट्ट्या मिळू शकतात. आपण लगेच घाबरतो आहे आणि मेटल एक्स वगैरे सोडू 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 आपण प्लॉट थांबवण्याचा प्रयत्न करतो आहे. होता येईपर्यंत आपल्याला जिकडे आपलं स्पॉट झालेले असेल तिथे व्यवस्थित ड्रेचिंग घ्यायची आणि एखादं अँटीबायोटिक त्याच्यासोबत घेऊन सनी प्लॉटचं एकदम व्यवस्थितशीर करायचं नियोजन. त्याच्यानंतर मी आता बरेच काही रिझल्ट घेतलेले आहे.
मॅग्नेशियम, कॅल्शियम नायट्रेट आपला शेंडा क्लिअर निघ निघण्याकरता ते आपल्याला हे काम करावं लागणार आहे. कोणाला काय वाटतंय बा माणूस हा व्हिडिओ टाकतो काही एखादा कंपनीचा पण पंत्रनिधी आहे का? तसं नसतंय. आपण जे अनुभव घेतले आपण ते बघू शकतात. आणि आता हे फुटवे तुम्ही बघू शकतात, फुटवे फुटवे. आणि आपल्याला मेन गोष्ट हे मातीवर सगळी गोष्ट असते भरीवर. आता ही भर दिलेली आहे आपण, एकदम खतरनाक भर दिलेली आहे. आणि आता तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघू शकतात. आणि सगळ्या गोष्टी आपण टेक्नॉलॉजीने केलेल्या आहे, आपल्याला काही घेणं नाही आहे. पण थोडे आपले शेंडे पिवळे वाटत असेल तर आपण मॅग्नेशियम सल्फेट आणि चार दिवसानं कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांची खालून सोडा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आता हे नौक्या आपल्या सुयोन नौक्या ह्या क्लिअर आहे आता, एकदम प्लॉट क्लिअर आहे आता, बघू शकता तुम्ही प्लॉट. चला, धन्यवाद.